आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तीन दिवसांच्या रशिया आणि ऑस्ट्रिया दौऱ्यासाठी आज रशियात दाखल झाले. मॉस्को विमानतळावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. तत्पूर्वी आपल्या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये मोदी म्हणाले की हा दौरा दोन्ही देशांबरोबरची भारताची मैत्री अधिक मजबूत करण्याची मोठी संधी आहे. या दौऱ्यात पंतप्रधान भारत रशिया बावीसाव्या वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होणार आहे. रशियाचे अध्यक्ष आणि आपले मित्र व्लादिमीर पुतीन यांच्याबरोबर भविष्यात सहकार्यासंबंधित सर्व शक्यतांचा या दौऱ्यात आढावा घेतला जाणार असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं आहे. मुंबईतील ड्रंक अँड ड्राईव्हची प्रकरणं रोखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना सूचना दिली असून यासाठी रस्ते, चौक, वर्दळीची प्रमुख ठिकाणं यासह नाक्या नाक्यांवर वाहन चालकांची तपासणी करून ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी कडक कारवाया करण्यात याव्या अशी सूचना दिली आहे. त्याबरोबर नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पब्ज आणि बारवरही कारवाया कराव्यात अशी सूचनाही मुंबई महापालिकेसह पोलीस प्रशासनाला देण्यात आली आहे. वनराई फाउंडेशनचे विश्वस्त आणि बांबू सोसायटी ऑफ इंडिया विदर्भचे अध्यक्ष अजय पाटील यांना अमेरिकेच्या डब्ल्यू डी विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट बहाल करण्यात आली आहे. अजय पाटील यांनी वनविभागाचे वनमजूर, वनरक्षक, वनपाल यांच्यासाठी केलेलं कार्य तसंच एशियाटिक बिग कॅट सोसायटीच्या माध्यमातून वन्यजीव आणि वनांच्या संवर्धनासंदर्भात केलेल्या उपाययोजना तसंच पर्यावरण रक्षणातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी डब्ल्यू डी विद्यापीठातर्फे त्यांना पर्यावरण अभ्यासक म्हणून हा सन्मान प्राप्त झाला आहे. श्री अमरनाथ यात्रा दोन हजार चोवीसच्या यात्रेकरूंसाठी अखंड मोबाईल कनेक्टिव्हिटी सुनिश्चित करण्यासाठी सरकारनं दूरसंचार पायाभूत सुविधांमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा जाहीर केली आहे. दूरसंचार विभागानं पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी आणि सतत कव्हरेज देण्यासाठी एअरटेल, बीएसएनएल आणि रिलायन्स जिओ सारख्या प्रमुख दूरसंचार सेवा प्रदात्यांशी भागीदारी केली आहे. याशिवाय यात्रेकरूंसाठी दूरसंचार सेवा सुविधेसाठी विविध ठिकाणी सिम वितरणासाठी केंद्र स्थापित करण्यात आले आहे. येत्या चार ते पाच दिवसात देशाच्या पश्चिम किनारपट्टीवर तसंच ईशान्य भारताच्या अनेक भागांमध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. उत्तर प्रदेशमध्ये आज आणि दहा अकरा तारखेलाही तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आज उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ओडिशामध्ये उद्या तर आज आणि उद्या बिहारमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.